तटकरे पटेल हे वादात अडकलेले आहेत, कारण दोन खासदार आहेत राष्ट्रवादीचे, सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल. Ajit Pawar मंत्री कुणाला करावं हाच आता इथं राष्ट्रवादीमध्ये पेच आहे. आणि या संदर्भात भाजपानं जी भूमिका घेतलेली आहे ती अशी आहे की तुमचा पेच तुम्ही सोडवा आणि नाव कळवा असा निरोप अजित पवारांना भाजपाकडून देण्यात आलेला आहे.
तर श्रेयस, तटकरे आणि प्रफुल्ल पटेल या दोघांच्या पेचात Ajit Pawar सापडलेले आहेत आणि या संदर्भातला निर्णय तुम्ही पक्षांतर्गत करा आणि त्यानंतर आम्हाला कळवा अशी भूमिका भाजपाने घेतल्याचं समोर येत आहे.
यामध्ये नाराजी नाट्य सुद्धा लक्षात घेता नाव सुचवावं लागणार आहे, हेही आव्हान अजित पवारांपुढे असणार आहे, कारण एकाचं नाव दिलं तर दुसरा नाराज होऊ शकतो. दोन्ही कार्यक्षम नेते आहेत, अनुभवी नेते आहेत, दोघांचंही नाव सध्या चर्चेत आहे आणि दोघंही दावेदारी आहेत, त्यांनी इच्छा सुद्धा व्यक्त केलेली आहे. त्यामुळे दोघांपैकी कोणाला एकाला निवडायचं हे मोठं आव्हान अजित पवारांपुढे आहे.
तर आपल्यासोबत राजकीय विश्लेषक विकास वैद्य जोडले गेलेले आहेत. विकासजी, महत्वाची घडामोड आहे. राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, राष्ट्रवादी आता भाजपासोबत आली, त्यांनी सरकार स्थापन केलं आणि आता राष्ट्रवादीला चांगली कामगिरी करता आली नाही लोकसभेमध्ये आणि आता त्यावरूनच त्यांना मंत्रिपद मिळणार नाही मिळणार आणि हे सगळे वाद निर्माण झालेले आहेत. काय सांगाल आपण, नक्की काय घडू शकतं?
नाही, नक्की त्याच्यामध्ये अजित पवारांच्या समोर जो एक मोठा गट महायुतीमध्ये आला होता त्यावेळी फार मोठ्या आशा करण्यात आल्या होत्या की फार मोठ्या प्रमाणात त्यांना विजय मिळेल आणि अजित पवारांकडे एक झुकतं माप दिलं गेलं की एक नव्या उभारीचा नेता म्हणून. पण यावेळेस आता जे काही महायुती सगळ्यांनाच, महायुतीमधल्या सगळ्यांनाच जो फटका बसलेला, विशेषतः BJP ला बसलेला आहे, त्याचप्रमाणे अजित पवारांना ते बसलेला, अजित पवारांची फक्त एक सीट तिथे आलेली आहे.
जी,
आणि आता आपण जसं सांगता तशी म्हणजे आणखी एक फूट त्याच्यामध्ये पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे, कारण अजित पवार गटाचे देखील काही आमदार हे पुन्हा परत जाणार की काय शरद पवार म्हणजे मूळ गटामध्ये त्यांच्या. तर हे बघता, ही सगळी घडामोड बघता आणि त्यात जे काल देवेंद्र फडणवीसांनी स्टेटमेंट केलं होतं की त्यांना आम्ही मंत्रिपद देऊ, अर्थात त्या स्टेटमेंटचा हा अर्थ बघता आज बघा की जसे Maharashtra मध्ये 5 मंत्रिपद यांनी कबूल
जी
जी
केलेली आहेत, ती 5 मंत्रिपद महायुतीचा आकडा बघता फार मोठा आहे.
जी.
आणि त्या याच्यामध्ये अजित पवार गटाला मंत्रिपद मिळणार की नाही, कारण शेवटी सगळी राजकीय जी काही समीकरणं असतात ती सत्तेवर आधारित असतात. त्याच्यामुळे ज्या क्षणी अजित
विकासजी, या संदर्भात मी जरा थांबवतो आपल्याला आणि आपण या चर्चेला जरा पुढे नेतोय की मला एक या संदर्भात जाणून घ्यायचं आहे की जर केंद्रीय मंत्रीपद किंवा त्यांना स्वतंत्र प्रभाग दिला नाही NDA मध्ये, तर काय वेगळं होऊ शकतं? कारण त्याची भरपाई राज्यामध्ये होऊ शकते का? कारण राज्यामध्ये सुद्धा मंत्रिमंडळाचा विस्तार होणं अपेक्षित आहे, मग त्यामध्ये काही भरपाई करून त्यांची समजूत काढल्या जाणार?
नाही, भरपाईचं बघा, आत्ता जी समीकरण आहे ती वेगळी आहे, त्यावेळची समीकरण वेगळी राहतील, कारण त्यावेळेस सीट शेअरिंगचा महत्वाचा मुद्दा राहील. म्हणजे तिन्ही गट आपापल्या पद्धतीने आपल्या सीट शेअरिंगचा दावा करतील.
जी
पण आता जो या लोकसभेच्या निकालामध्ये जो काही Ajit Pawar गटाला जो मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे आणि त्याचं जर मंत्रीपद त्यांना मिळालं नाही तर एकंदरीतच ते नेत्यांपासून तर कार्यकर्त्यांपर्यंत ते झिरपत जातं, असे सगळे परिणाम जे आहेत आणि त्याचा परिणाम नीतिधैर्याच्या सोबतच एकूणच की आपण या गटात जर राहिलो तर आपण सुरक्षित राहू की नाही, तर हा एक मोठा परिणाम या मंत्री, कारण शेवटी मगाशी जे म्हटलं की सत्तेवर आधारित सगळी गणितं असतात, त्याच्यामुळे मंत्रीपद मिळणं मग ते 1 नंबर येऊ की 2 नंबर येऊ, प्रत्येक पार्टी हाच विचार करते.
जी जी
जरी राष्ट्रवादी पक्षाने एक मनाचा मोठेपणा दाखवून म्हटलं असेल की आम्हाला मंत्रीपद नको, तरी त्यांच्याकडे प्रफुल्ल पटेल सारखा मोठा एक दिग्गज नेता आहे आणि आता सुनील तटकरे आले, तर याचा परिणाम आपण जसं म्हणाल हा निश्चितपणे होणार.
जी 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 जर असं घडलं की राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळालं नाही किंवा ते जे हट्ट करतायत केंद्रीय मंत्रिपद मिळालं नाही, तर त्याचा राज्यामधल्या महायुतीवर काय परिणाम होईल आणि अनुषंगाने आगामी विधानसभांवर काय परिणाम होऊ शकतो?
नाही, आताच बघा आपण की जो काही अजित पवारांचा जो काही होरा होता तो चुकल्यानंतर ज्या हालचाली सुरू झालेल्या आहेत की शरद पवार पक्षांनी जरी दावा जरी केला असला आणि इतर पक्षांनी दावा केला असला तरी ज्या क्षणी सत्ता बदलाचे ज्या वेळेला शरद पवारांकडनं Ajit Pawar दुसऱ्या अजित पवारांनी स्वतःचा गट स्थापन केला आणि एक मोठा प्रवाह इकडे आला, आता ज्या क्षणी जिथे पॉवर जिथे असेल त्याच्यामुळे निश्चितपणे याचा परिणाम हा जो आहे हा आगामी विधानसभाच्या निवडणुकीच्या वेळेला होण्याची दाट शक्यता आहे.
जी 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 जी
कोणी कितीही क्लेम केला, कोणी कितीही आत्मचिंतन करण्याचा प्रयत्न केला तरी शेवटी सत्तेवर आधारित सगळी गणित असतात. तिकीट किती मिळतात, किती लोकांचे उमेदवार उभे राहतील, आपल्याला तिकीट मिळेल की नाही, जर आपल्याला मंत्रीपद मिळालं नाही तर आपल्याला तिकीट तितकी आपल्याला उमेदवारीची तिकीट मिळतील की नाही हा देखील प्रश्न कार्यकर्त्यांपासून नेत्यांच्या मनात.
नक्कीच. जी, तर एकूणच या सगळ्याचा परिणाम विधानसभेवर होण्याची शक्यता आपण वर्तवलेली आहे. आपण असे जोडलेले राहा. आपण काही महत्त्वाचा तपशील प्रेक्षकांपर्यंत पोहोचवूयात, कारण की राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे की प्रफुल्ल पटेल या दोन्ही नेत्यांपैकी कुणाला संधी मिळणार याची चर्चा सुरू आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील दोन जण खासदार आहेत, पक्षातील ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल आहेत जे राज्यसभेत खासदार आहेत, तर सुनील तटकरे नुकतेच लोकसभेत निवडून आलेले आहेत. आणि या दोन्ही नेत्यांनी मंत्रिपदासाठी आपापला दावा केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मात्र दोघांपैकी नक्की कोण या संदर्भात अजूनही एकमत होऊ शकलेलं नाहीये, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसला फोन गेला नाही अशी माहिती आता सूत्रांनी दिलेली आहे. नेमकी याची कारणं काय आहेत यावर आपण एक नजर टाकूयात.
तर पटेल की तटकरे याबाबत Ajit Pawar संभ्रमात आहेत.
5 खासदार 1 मंत्रीपद असं केंद्राचं सूत्र आहे.
एकच खासदार निवडून आलेला आहे राष्ट्रवादीचा, त्यामुळे आता कोणतं मंत्रीपद जातं किंवा जातं की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.